अ, कसं असतं, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना प्रत्येक पर्सनॅलिटीची जी ओळख होत जाते की नाही, त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये त्याग त्यागाची, तपश्चर्याची, समर्पणाची, जिद्द चिकाटीची आपोआप भावना यायला लागते आणि तुमचा कस लागत असतो. आता माझं वड वाढतं वय आहे, छप्पन्न वर्षाचा आहे मी, आणि छप्पन्नाव्या वर्षी तुम्ही जर पुन्हा पुन्हा आसक्तीकडे धावाल तर कसली समाजसेवा करता तुम्ही? दगड त्याच्यामध्ये काय सांगितलेलं, हे तुझ्या बापाचं नाहीये, हे भाड्याचं आहे सगळं, हे घर भाड्याचं आहे, भाड्याचं. तर तू पाच कोटी पाच कोटीचे ढुमकले वाजू नको. आलं का लक्षात? हा, ते होतं, ते आलं होतं तुझ्या आयुष्यामध्ये, आता नाहीये ना, ते सुद्धा स्वीकार. तर ते स्वीकारता आलं पाहिजे. म्हणून त्या गोष्टींकडे जरी मला जळफळाट तर हल्ली होतच नाही की माझं का शोरूम नाही, असा आता विचारच येत नाही मला, बिलकुल येत नाही. जिंदगी जो है जैसी है वैसी बितानी चाहिए, असं डोक्यामध्ये फिट्ट झालेलं आहे आता. आणि सगळं मला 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 करत झाले ना आता किती दिवस. तेव्हा जेव्हा तुम्हाला कोरोनामध्ये कळलं की असे भले भले माणसं मेलेले पाहिले मी, मी मी म्हणणारे, ज्यांच्याकडे काय काय नव्हतं ते गेले ढगात निघून साहेब, आणि खाली मारामाऱ्या चालू झाल्या, त्या सुद्धा सोडवायची जबाबदारी माझ्यावर आली की त्या माणसाने जे जमवलेलं होतं आयुष्यभर ते तो सोडून गेला एका सेकंदात, आणि खाली उरलेले नुसते क्याव क्याव करून राहिलेले.
हा, को- कोणी कर्ज सोडून गेलं तर कोणी ऐश्वर सोडून गेलं.
अशा हा मग किती भयानक आहे ते सगळं. तर जीवनाचं खरं मर्म जर तुम्हाला जर समजलं असेल ना, तर या फालतूगिरीमध्ये अडकायचं नाही असं वाटत असताना आपण अडकत असतो ह्याची कबुली देत पुन्हा त्या फालतूगिरीत अडकायचं नाही म्हणून प्रवासात राहायचं असतं.